कर आपला कांदा आता, आत्ता कांदा करा आपला. ये गया अंडा, भेंडी अंडा. आपण चिकन मॅरिनेट करी काय मॅग्नेट मॅग्नेट मॅरिनेट फॅग्नेट करीत ठेवलाय. आणि बघा गावठी कोंबडा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय आपण नवीन ब्लॉग मध्ये.
अंडा
ब्लॉग आहे आमचा 31चा. आम्ही चिकन घेऊन आलो. आपला काय तुम्ही पण पार्टीला त्याच करता, जो वेगळी पार्टी असते ती रंगीन पार्टी ती वेगळी करतात लोक. आमची तशी रंगीन पार्टी नाही, आमची पार्टी आहे चिकन.
लस्सी.
मस्त फ्राय करतो चिकन टिक्का फ्राय एकदम. आणि गावठी कोंबडा आणलाय, कापून आणलाय.
ए पाणी टाक ना ए दुरे
हे खाली घे ना, खाली घे, इथं वाला लागत मुगाल.
आणि अल्प्याची समस्या आहे इथं वाला होईल. मी तर मला असं वाटाय ना तुमची खुस्ती. अरे तू बाजूला तरी वय नाही तर इकडे तरी ये.
अरे ये टोल्यानं अक्कलच नाही, हे टोले सारखंच या कट करीन मी, बोल ना.
हा या कट करीन मी.
अंडी बिंडी घेऊन आला ते.
मग आणि तलाला आपल्याला.
चिकन मॅरिनेट कशाने करशील? तिकडे दादा बोलतो मी I am coming, I am coming.
आणि दादा दादा ऐका, तर अशी समस्या आहे, चला मी जीव काढतो का तर पोरांच्यात याला, पोरांच्यात आपण जेणेकरून इन्व्हॉल्व आला. हा मला पण जिकडून तिकडून एवढ्या ऑफरी असतात, पण नाही आपली पोरं आपली गावातली पोरं नाही सोडत.
आणि मला किती ऑफर होती, पण मी बोललो आमचं इन्स्टा रील स्टार आहे, त्या जोडीलाच आज पार्टी करायची.
पण आमचा इंस्टा देतो तो फेकून चुलीत घाल त्याला. पण मेन म्हणजे पहिल्यांदा ते चुलीत घाल, पण पहिल्यांदा आपली पोरा त्यांच्या जोडीला बनवायला बघतो तर गेली.
युट्यूब स्टार आहे, युट्यूब स्टार.
ज्याचा तो निलेला फोन लावला, निलेश भोईर नावा सगळं सांगतो, ऑन रेकॉर्ड बोलतोय कॅमेऱ्यात. निलेश भोईरला फोन लावला, बोलतो मी निलेश भोईरची एक बड्डेची व्हिडिओ नुसती काढली, अरे 2 मिलियन 20 लाखावर गेली.
अरे त्याची व्हिडिओ किती चालवली आम्ही.
आणि तो आज टांग देऊन काय बोलतो का, बोलतो अरे ती कामातली पोरं आहेत, मला त्यांच्या जोडीला करायचे. अरे आमची पण कामातली पोरं आहेत, कामातली एवढं मित्र आहेत, पण नाही ना बोलो आपल्या पोरांच्यात करायचे पार्टी तर काय यार नॉन सायन्स एकदम.
इकडे आणते
तिकडे आव्या बोलतो मला बंगल्यावर काम आहे, बंगल्यावर 4-5 पार्ट्या येणार आहेत.
हे अफवा अफवा 1.5 किलो चिकन आहे बोलतो.
तर बोलू ठीक आहे चालेल. कोण बोलला 1.5 किलो चिकन? लातल त्याला जरा जाग्यावर जाग्यावर फायटल ना.
पीस मीडियम ठेवा ना रे.
मीडियम काय
मीडियम नाही ते तसंच ठेवलं डायरेक्ट याच्यावर.
त्याला ते आपल्या भुजाचा थोडी फ्राय करणे काय, फ्राय फ्राय.
काय करायचे? Fry fry
कांड्यावाला ठेवा ना, कांड्या कुठे?
म्हणजे तुम्ही वाजवलं दोन कांड्यावाल्या ठेवू बोलतो.
सोमवार लागणार आहे, त्याच्या आधी काही करायचा त्या करा.
समोरवाला फक्त तूच आहेस, बाकी हम सब
12 वाजलं रे वाजलं का सगळा लगेच वाटा करा डिश मध्ये, माझा वाटा मी घरात घेऊन जाईल.
बाय.
बैल जाम मोठं पीस रे.
त्यालाच आहे ना तुला लॉलीपॉपचा पीस घेतला ना, अर्ध लॉलीपॉप बनवून करायचंय.
त्याला चेन ते डीप फ्राय करायचे डायरेक्ट. लॉलीपॉप पण आणलं ते अल्प्या करून.
हे असं पीस शिजत
तसाच आमचा भूषण पाटील यांनी सुद्धा कल्टी मारली, तो तिकडे गेला, तो डायरेक्ट त्याची मोठी पार्टी, तो फार्म हाऊसला गेला डायरेक्ट. कुठल्या रे फार्म हाऊसला सुमित?
साखर मुरबाड
साखरभाव मुरबाड, तिकडे फार्म हाऊसला गेलेले. आता काय बोलणार.
ते पैसे देऊन गेला.
का
हा एक गोष्ट आहे, आमचा एक नियम आहे का पार्टीला असो का नसो पैसे देऊन जाईबो ते, पण 2 मेंबर आहे आम्हाला पैसे दिले नाही. एकदा फोन ऑन रेकॉर्ड त्यांना फोन लाव फक्त का पैसे देता का नाही.
जाऊ दे, तो एवढ्यात निल्या भेटला होता.
मग काय बोलला?
गेला करिश्मा धाब्यावर गेलाय तो.
करिश्मा धाब्यावर गेला नाही?
चलो चिकन लेग पीस.
वायफाय ग्रुप के संग.
हा का?
तुला गंडवला मग तो कंपनीतले पोर आहेत.
असू दे आता, गंडवा गंडवीचा धंदा हे चालूच राहणार आहेत. हे लॉलीपॉप बनवू शकतो का तू?
लॉलीपॉप बनव ना, या उलटा कर.
लॉलीपॉप बनवून त्यासाठी आहे बघ, हे पीस आणलं त्यासाठी. तसंच
उलटा करा ते कापा लागतं ना इथं पण.
राहू दे, चल मरू दे. लॉलीपॉप ना फॉलीपॉप एवढं करायला टाइम आहे का आपल्याला? आपण एकदम याची माणसं आहे बघ, आम्ही एकदम सिस्टमॅटिक काम केलेले.
बोल्यान घालशील.
नॉर्मल नॉर्मल मसाला सगळा आणलेले.
अरे म्हणजे कोंबडा
ह्यो पाणी करणार रे बाब्या, जाम पाणी हो.
ए किती कोंबडा मोठा आहे.
आता गेलेले जिंजर गार्लिक पेस्ट पण टाकून द्याव का त्याच्यात थोडीशी?
जातील तर फक्त तू पहिल्याच रनला गाण मारते तुझी.
जाते खेळायला गेलो मी, खेळायचा होता म्हणून गेलो मी.
अरे अल्पेने कॅच कशी घेतली आप्पा पण
एक नंबर
बेकार बेकार काय गेली अल्पेश
आयला.
बाई, कॅच घेतली तिथंच मॅच
घेतली यार.
क्या
हरलंय.
मारला सोरली जाऊ कॅच सोरली अल्पेश आता.
समजा पण पहिल्यांदा आपण तुम्हाला सांगतो, असा कालून घेता सगळा मिक्स करू.
नाराचा पान
आता तुम्हाला जास्त नाही दाखवीत, नंतर मी तलतानी दाखवीन. Okay, thank you.
bye.
ये गया अंडा, भेंडी अंडा खा कुत्र्या कोसा. अरे देवा,
अर्धा खाली जाणवला.
अंडा सांडतो पण ना, मला वाटलं होलतो काय.
हे आमचे केने साहेबांना सुद्धा घ्या.
तर त्यात अंडा पण टाकून ठेवायचा, म्हणजे कसा एक नंबर काम होईल.
कधीपासून ते
पिटक
काय रे, नुसतं पाणी होते.
थांब ना,
अंडी टाकली ना ती आता.
अंडी टाकली ना.
मॅग्नेट होईल ना.
ये अभी जाएगा पीठ. हे कॉर्नफ्लॉवर आहे का झाला तांदळाचा पीठ आहे?
अभी तर अभी कुछ नहीं
<laughs> तुझा हात चिकाडेल म्हणून ते वाटतंय तुला.
तुमच्या आईला
थांब थांब लगेच ठेवू थांब खालून.
प्लेट आणि प्लेट आणि रात्री हातावर नाही मीठ देत असं बोलते ना कधी. जुन्या माणसांचा काहीतरी पाला
कधी टिकून ठेवा जुन्या माणसांना.
काहीतरी टिकून ठेवा.
तिघांची सुरी आणली, दुसरी सुरी होती.
नानी वाटण मस्त या करा का, जाड वाटण ताजा
हॅलो
जाड कर आई मस्त.
करा का ताजा.
हॅलो,
साधा करू म्हणजे पाणी नको ना त्याच्यात जाऊ, वरदा करू ना नुसता.
अरे सूरज, काय किती दिवसाचा ब्रेक घेतलाय?
हा पाणी घेऊन वाला कर हिरवा वाटण.
किती टाकू?
हॅलो,
कोथिंबीरचा.
आपण चिकन मॅरिनेट तरी काय मॅग्नेट मॅग्नेट मॅरिनेट फॅग्नेट तरी ठेवलाय. आणि बघा गावठी कोंबडा, गावठी कोंबड्याची भाजी पण आता धुवून झालेली आहे. थोडंसं आता कांदा कापून घ्या, भाजी पण आलाच बनवायची, एकदम टेस्टी बनवणार आहे मी भाजी. कारण तर काय माहिती का तुम्हाला समजणार नाही ती टेस्टी झाली का नाही, पण मी बोलताना टेस्टीच बोलन. आणि हे जर बोलत असतील व्हिडिओ मध्ये का बाबा भाजी खराब झाली नाही तर चांगली नाही झाली तर मी ते कट करून टाकीन, नाही तर यांचा इथंच जीव घेईन.
मॅच बघायला येणार तो गावातला तो मयूर दलवी.
पण मी भाजी बनवीन, रेग्युलर बनवतो. कामात आम्हाला सवय आहे डायरेक्ट भाजी बनवायची. ओटी बिटीला थांबलो का लगेच चलो बनाएगा आज भाजी.
मागे यांचं काय
अरे बाबा ही कोणती चाकू आहे?
चाकू कंची दिली आता त्यांनी.
अरे दर याला धार नाही ना काही ना, दोन्ही साईडून सेम आहे ती, डमी आहे ती वाटतंय.
अरे
तुम्ही बघू शकता आमच्या बापाने चूल पेटवायला घेतले.
या खरा म्हणजे ना 9ला सगळा चालू करायला पाहिजे होता.
नवला नवला बकासूर उडत होता.
बका सोडला हरवला आज.
आईला बघला हरलाय का?
मग
एकदम खतरनाक कट टू कट फिनिशिंग मुवमेंटला.
कट्ट कट चिकन झाला ते.
एक वाटण नाही करायला गेलो तो बोलतो लगेच इकडे बोलतो कांदा करपाला आला. तो करपाला आलाय का तुम्ही?
असं
आता कर्पूर बोलतो.
ती आहे ती मोठी बारकी ती.
मी टोप पारणार नाही ना रे?
चला तर आमची पण वाटण रेडी आहे.
हा ती मीडियम मीडियम जेवढे मोठे असेल ना ती दे.
जिंजर गार्लिक पेस्ट वाटण पण केलाय, टोमॅटो टाकलाय थोडासा.
त्या जाऊ दे, टोप पडणार नाही.
काय काय
पडल्यावर सांडल. अल्पिया टोपाला टेकू दे. तू कांदा घातली रे, ऐक ना, तू तांब्या भरून पाणी आण बाब्या पटकन.
आता या साईडला दिला एखादी.
रोज या साईडला परला तर चालेल ना, इकडून सांडलेलं उचलता तरी येईल, तिकडून तर डायरेक्ट खाली जाईल. करापला कांदा आता, आता कांदा करापला.
करपू दे, करपले मजा येईल.
अरे बाबा दे इकडे, थांब जरा.
अरे टाका ना बाबा, हे पाणी नको टाकू थांब.
त्याच्यात कुठं पाणी टाकायला झालं हे बाईला, याच्यात टाक.
पाणी टाका आले. या अल्पा डब्बा घेतो.
त्याला कुठं पाणी टाकतो?
त्याला पाणी टाका. ही बोलत आहे मरी झालाय.
करपल्यावर मजा येते की.
खोल ना.
तिखट पाहिजे ना,
ते जेवढा सुका गेलाय तो.
नाला लागेल.
सुका त्याच्यात टाक.
ए लसूण टाक एक दोन पटकन.
नको लसूण नाही, तू थांब.
टाक ना.
त्याला काय मी तर मरणाचा पाणी टाकलाय.
नाही नाही, खालती नाही गेला, खालती नाही गेला. आता बरोबर झाला.
पाणी टाकलं.
नाही बरोबर झालाय. बघ याला बोलतात
घाटल घाटल घाटल
बाबा मुंग्या ही आई जवली.
ए जाल जास्त झालाय बघा रे.
नाही तू घातली तरी अजिबात या नको करू, एसकून नाही घाटलाच्या टायमाला हलद नाही टाकली. घ्या तंबोरा जरे अल्प्या हलद आण, हलद नाही आणली.
हे घे आप्पा घातले.
घाटल ना पटापट.
घाटल घाटल जरा.
त्या दमला काय लगेच घाटलता पण येईल, घाटला तर कसा ते आपण माहिती. लगेच नको टाकू, थांब जरा, लगेच नको टाकू.
मुंग्या आहेत मारायला.
कुठं
तेच मग मुंग्या झाली इथं.
मी बुटा घातला बापा पाय दिले आणि तिथंच मुंग्या बघ किती आहे त्या.
मी बुट्टा घातलोय, माझ्या मुंग्या जाणार बोलतो.
पाय दिला नाही सांगतो त्या मुंग्यांवर.
टाक जो भाजी, टाक जो जल्दी जल्दी जल्दी, लवकर टाक लवकर टाक.
पावडर आण ना अल्प्या मुंग्यांची.
कशाला ते पाप करतोस?
अरे जात पलती तिथल्या मारणार नाही.
कोंबडा घाला जगताव का नाही पुढच्या वर्षाला?
हे त्या गोट्या नको टाकू, गोट्या नको टाकू. ए त्या वरती परत ठेवायच्या, त्या नको टाकू.
का?
पाण्याची एक टाकली वाटत एकाने.
एक टाकली.
चल ना ती.
आला वाटण करा आपला रे.
ए ठेव ना त्या परतात, ते परत वरती ठेवायला लागेल पाणी टाकून.
आपल्याला तो फडका दिलाय, तो फडका
पाणी आण तो अंड्यातलं पाणी आण.
अरे खाली कशाला ठेवतो?
दिलाय, फडका दिलाय तो याला
परत ठेवायला लागेल वरती.
ए पाणी आण बाब्या पटकन.
फडका दे तो फडका. काय यादव दे. आता भाजीचा एकदम हे केलेले बघ रे, दाखव इकडं बघ बघ बा बा कसा कलर कसा सुटलाय. अजून तडी मसाला पण टाकला नाही.
याचा फोन आलता.
हव्या जरा फोन घ्यायचा.
तर काय करू माहिती आहे का, काय बोलत आव्या
येता बोलतो.
येतो बोललाय का नक्की?
हो.
मग त्याला फोन लाव लगेच. सॉरी हा मित्रांनो, आव्याला पहिल्यांदा आम्ही शिवा दिल्या, पण तो येतो तर त्या शिवा आधीचा कॅन्सल करतो, पण त्या व्हिडिओमध्ये तसंच ठेवून देतो. ओके तिकडं कोंबडा शिजतोय तर इथं ठेवलं आता चिकन आपण फ्राय करायचे आपल्याला.
ती कलेजी बुरान टाकली. चाकू दे रे ते मोठी.
त्यासाठी पापा मस्तपैकी चुलुंबा रचलाय पापानी आणि चुलुंबा व्यवस्थित झाला पाहिजे. बाब्या तुला फ्राय करायची आहे का ती फ्राय?
एकदम ओके करतो.
एकदम ओके. सुमितल्या कलीची भाजून दे रे अल्प्या व्यवस्थित. हा आग लाव त्याला, आग लाव चुलीला आग लाव.
तरी लागला पिशी पिशी ते अंडा कर वाजला.
अंड अंड
अप्पा
आप्पा काय आप्पा, आप्पा याच्यावर असतो.
अंड
लवड्या घे
कपडा कुठे ठेवला? कपडा दे इकडे.
घे ना, घे ना.
अप्पा अंड
अप्पा काय पण बाबा इधर.
काय कर माहिती सुमित, त्याच्या वरचा तो कवर काढ, पाणी वत तो डायरेक्ट त्याच्यात
अप्पा
ते आधी
हे अंड्यावर पाडणार का तेव्हा?
अप्पा इकडे काय पण नको.
वरती जरा जे. हा बोल ना घबरे,
अंड
टाक पाणी, टाक पाणी, तो आटल सगळा. आपल्याला आठवायचे द्यायला अख्खा.
हे पाणी टाक याच्यात, पाणी टाक परातात, पाणी टाक.
किती खाली घाटलून घे पहिल्यांदा फक्त. अरे याला जाल पेटव नाही यार, पेटवणार रे बाबा या बारक्या पटकन. पापा
पापा पप्पा पप्पा
पहिले या कार ना बाई, कार तर सही पहिले.
ती कार ना ती लगेच ठेवलीच पाहिजे. आईला कसा काय संसार मांडाचा.
अरे पॅटर्न पाहिजे ना अप्पा.
कागद घे.
आणि बाब्याने घेतले परत
एकदम ओके हुआ है.
पिशवी या कागद आहे इथल्या म्हणजे वही फारले बघितलं.
कालवीत. पटापट पटापट थोडं थोडं पीस चालून द्या मला, थोडंसं खाऊ द्या, म्हणजे कसा नंतर किती पण वाजव मी मोकाट. मला याची सुविधा आवडते अल्प्याची. मग अल्प्या थोडा देल मला. बकासुरनी खाल्ला माग.
अरे फाटा लाव ना.
जायचं ये दोन्हीकडे लक्ष
आदावत म्हणजे अशी झाले का त्या साईडला ठेवायचा ज्वालाचा टॉक तर ह्या साईडला ठेवलाय.
आपण व्हिडिओ चालू कर ना आता.
अरे थांब ना जरा, पेटू दे ना. हे
अरे जलू दे ना रे राजा,
काढतो परत,
नाही, एक राहू दे,
नाही होईल ना, उकळला ते.
काढ ना तो, काढ.
एक राहू दे ना, समजा ना,
नको उकळ.
कार तेलाची वाट लागेल सगळी.
एक राहू दे ना,
अरे पीस काढ ना, जे ऐक ते ऐक नाही.
एक राहू दे ना पीस.
एक पीस येतो 10 किलोचा आहे.
एवढं खाटवला टोला.
तू आलप्या
कसं ठेवलं मग? तू काय करीत होतास? होतास कुठं तू मग?
नाही तर सकाळ झाली असती.
नाही तर रातीन झाला नसता. चुटकी कसा लागतो चिकन?
मस्त.
मोठो. नानी ये, नानी घे, घे ना का.
नको रे बाबा, मला नको.
तर अशा पद्धतीने आपण हे बघा इथं दाखवतो तुम्हाला.
चांगला आहे.
चांगला म्हणजे तसाच आहे. आता चिकनचाच पीस तो, चिकन लॉलीपॉप घंट्याचा ह्यो विंग्स पीस आहे, विंग्स बाय.
ना.
तुझ्यापेक्षा बरे काय तो.
वाजला नाही ना.
तर बाब्याला सांगितला एक गाणं आपला विंग्सचा काढ, विंग्स ओनली. बघू दाखव कसं टाकलं.
ओनली Wings, only wings.
मारलेल का?
ओ हो, KFC wings लय कडक होते ना किती. एक नंबर, एक नंबर.
स्कोर झाला रे?
चला तिकडं
एकदम कडक आहे,
किती स्कोर झाला?
कोंबडा होतोय, लवकरात लवकर विंग्स होऊ दे ते आणि पटकन पोटात जाऊ दे.
फिट आहे बॉस.
मस्त मस्त बाबा, तू चांगलं कार्य करतो हा. देव तुला चांगलं फल देईल.
फल.
पुढच्या वर्षी तू पोलीस होणार 100% भाऊ, हा माझा शब्द आहे.
अल्प्याच्या अंडा झाला.
फक्त डायरेक्ट प्रॅक्टिसला ग्राउंडला जात जा.
आणला.
ओके. हो हो, ओनली KFC wings पंख पीस. सुमी उचल, चलो. अशा प्रकारे खमंगी भाजी. आता इथं कोंबड्याची भाजी झालेली आहे, लाचचा घाणा आणि तिकडे त्या इजूत घेतलाय.
अरे भेंजू चटणी आणली पोराला कधी?
आता आपण काढू.
पाकिटवाली. अरे टाक ना ती भाजी.
आपा उडा ना आपा.
हे आपा उठ, टिक्काल्याची फुट्टे.
कुठे आपा पल?
आपा उठ, मजाक नाही करी.
लासलो ना तुझा 30 बसल.
चालकर चालकर झाला असता ना सटासट उरला असता नुसता.
नको नको, झालं असं टीम मध्ये दे ना, या दे ना तो कपडा दे इकडं.
नाही.
उठरच ती. एका हातात ताकद तरी काय या. त्या वरपटीत आणलाय, मला वाटलं उचलतो काय.
गावरान कोंबड हलवे. हे अल्प्या, तो चमचा दे फक्त इकडं, चमचा दे ना बाब्या. ते या चमचा खाली याच्यात वर.
बाब्या चुलते.
धर मी काढतो.
नुसता तेल येतो, काढ पहिले बाहेर.
हो, तेल येतो, काढतो. याडा आहे का तू? तरी आहे ती तरी.
तुला फुटली बघ ती बघ.
कोंबडा कोंबडा गावठी.
ए, गावरान कोंबड हलवे गड टेस्टीच
ना.
अरे ह्यो कुठे आलाय?
लागते.
चारा घे जा, उचलाल पिया.
यार,
हाय! बस, नको खरवतो आता, सगळा खरवतो ना.
नाही, चटकत पण नाही येऊ शकत.
बोल. चटकूट पण नाही तर बोलतो.
हात माकलत नाही तर घास मारला असता एकदम.
या गोष्टीत लहान नाही का आपला.
ह्या गोष्टीत अजिबात लाड नाही. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या 31ला. आमचा आता कोंबडा झालेले, तुम्ही पण या. भाऊनी अख्खाच्या अख्खा पाय ठेवलाय, तुकडा पण नाही गेला. चिकन तंगडी, नाही नाही, गावठी तंगडी, नाही नाही नाही, गावठी कोंबड्याची तंगडी. एक नंबर, एक नंबर. कर रे लवकर, एक नंबर भोसडीच्या.
I उसम.
काय औसम? औसम फक्त धूर लागतो जास्त औसम. आता ह्यो आम्ही खातो, कारण चिकन एवढा खाल्ला ना ते खायची इच्छा पण नाही, तरी पण आता थोडासा व्हिडिओसाठी खालाच पाहिजे.
आणि शपथ सांगतो, ग्रेव्ही भारी लागते.
एक भाकर आहे ती खातो मी. सो असा प्रकारे आमचा 31 असा साजरा झालेला आहे. तुम्ही पण असाच साजरा केला असेल अशी मी आशा बाळगतो ना. अल्प्या निसता मधी मधी येतो, पण असो, तुम्हाला नवीन वर्षाच्या लाख लाख 1.25 लाख शुभेच्छा. आणि इथेच ब्लॉगचा एंड करतो. असाच ब्लॉग नवीन पाहण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला दाबा. दारू पेलेल नाही मी, धूर लागतो म्हणून डोळ्यातल्या पाणी येतो. आता काय करणार, पण इथंच बसणार.
आपण 90 का 30.
फादरचा कंबा ना.
खाल्ला नाही इथंच टाकायचं इकडे.
फादरचा कंबा, आपली फादरची कंब्याची व्हिडिओ लॉन्च झालेली आहे, नक्की आवर्जून बघा. So bye bye.